आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते अरविंदजी सावंत आपल्यासोबत आहेत. आजच विशेष अधिवेशन घेण्यात आलेलं होतं. मराठ्यांना दहा टक्के जे आरक्षण आहे त्याचं जे अ, अध्यादेश आहे तो पारित करण्यात आलेला, कशा पद्धतीने बघताय हा संपूर्ण?
मला जी काही माहिती मिळाली आहे, संपूर्ण भाषण ऐकायला नाही मिळाले मला, पण त्या माहितीनुसार असं कळतंय की हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या अतिरिक्त देण्यात आलेलं आहे. आणि आपण सगळेजण जाणता की सातत्यानं सर्वोच्च न्यायालयानं याबाबत स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की पन्नास टक्क्याच्या वर जर आरक्षणाची मर्यादा तुम्ही ओलांडत असाल तर ते आम्ही मंजूर करणार नाही. आणि म्हणून मी आदरणीय पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांच्या मार्गदर्शनानुसार गेली दहा वर्ष लोकसभेत जेव्हा जेव्हा प्रसंग आला आणि आरक्षणाच्या संदर्भात कायदे आले, आत्ता सुद्धा अंतरिम बजेटमध्ये कायदा आणला, एक कायदा त्या ईशान्येमधील एका राज्यातील कुठल्या तरी एका विशिष्ट वाल्मिकी समाजाच्या संदर्भात कायदा आणला होता. त्या कायद्यावर बोलताना पण मी सांगितलं होतं की किती वेळा असे कायदे आणणार तुम्ही, घटनादुरुस्तीचे कायदे येतात बरं काही जातींचे नाही करताना तेव्हा ते. आणि मग तेव्हा मी असं म्हटलं होतं, पुन्हा आता ह्या सहा फेब्रुवारीची गोष्ट आहे की एकदा या संदर्भात केंद्रसरकारनं पुढाकार घेतला पाहिजे. ही जी पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ती त्यांनी रद्द करून ती मर्यादा किंवा वाढीव केली पाहिजे, साठ टक्के सत्तर टक्के जी काय असेल ती. आजही तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, मग ते का नाही रद्द होत आहे अजूनही? म्हणजेच काय तुम्ही सत्तर टक्क्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि ते जे काय वीस टक्के असतील ते आरक्षण जे वाढीव तुम्ही द्याल ते तुम्ही केंद्राने ठरवू द्या नको, ते राज्यांना सांगा. आणि राज्यांना असं सांगा की तुमच्या राज्या प्रत्येकाच्या राज्यात, जसं त्या धनगर या शब्दावर मी गेली कित्येक वर्ष लोकसभेत मांडत आलो, धनगर आणि धनगड, ते धनगड आहे तिकडे त्या ड ला अनुसूचित जातीमध्ये घेतलेला आहे, पण र ला नाही. अक्षर शब्दही नाही, एका अक्षरामुळे धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही. मग हा हे जे काय प्रकार आहेत ते राज्याला सांगा. आणि जे जे म्हणून वंचित वर्ग वंचित वर्ग आहेत जे आरक्षणापासून वंचित राहिले आहेत अनेक जातीमुळे, आर्थिक स्थितीमुळे, सामाजिक स्थितीमुळे, जे काय असेल ते, मग इथं आता मराठा आहे, धनगर आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, तुमचे आणखीन काही गोवारी आहेत, सगळ्यांचं एकदाच ठरवा आणि त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ते आरक्षण द्या. आणि त्यासाठी वीस टक्क्याचं जे काय संविधानामध्ये दुरुस्ती एकदाच करा आणि यापुढे देशामध्ये आरक्षणाविषयच येता कामा नये, इतकं ते संपूर्ण सर्वसमावेशक बिल आणा असं मी सातत्यानं मांडत आलो. शिवसेनेच्या वतीनं, आदरणीय उद्धवजींच्या वतीनं मांडत आलेलो आहे. पण आजही पुन्हा तेच केलं, म्हणजे आता पुन्हा ही शुद्ध फसवणूक आहे बरं का. बरं मजा अशी आहे की माननीय जरांगेंनी सुरुवातीला सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या असं म्हटलं, मग कुणबी मराठ्यांवर आलं, मग ठीक आहे कुणबीवर आलं तर कुणबीचं प्रमाणपत्र त्याच्यावर, आणि मग त्याच्यात त्यांनी सगळे सोयरे शब्द वापरायला सांगितला, स्पर्श सुद्धा केला नाही असं मला कळतंय. म्हणजे केवढी घोर फसवणूक समाजाची करतात हे लोक. आणि म्हणून भाजप आहे ना, या बोटावरची थुंकी त्या बोटावर करण्यात माहेर आहे बरं. शब्दांचे खेळ करण्यात, खोटं बोलण्यात, भ्रम निर्माण करण्यात त्यांची मास्टरी आहे. आता तरी शहाणे व्हा ह्या लोकांपासनं, एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मेळाव्यामध्ये सांगितलं, शिवरायांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की मी मराठ्यांना आरक्षण देणार आणि ते वचन पूर्ण, ती शपथ पूर्ण केल्याचं आज म्हटलं.
मी हात जोडतो आणि अतिशय विनम्रपणे सांगतो, यांना आमचं दैवत आहे ते, उभ्या देशाचं दैवत आहे, महाराष्ट्राचं नाही आहे ते. छत्रपती शिवरायांचं नाव घेणं किंवा प्रभू रामचंद्राचं नाव सुद्धा घेणं हे यांना काडीचा काडीचा काडीचाही नैतिक अधिकार नाही. अनैतिक धंदे करणारे लोक छत्रपती शिवरायांना मान्य झालं असतं का रे बाबा? इतकं दांभिक. आणि छत्रपती शिवरायांबद्दल एवढं प्रेम होतं तेव्हा कर्नाटकात तुमचं राज्य होतं ना, त्या शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली तेव्हा तोंडातून ब्रणे आला हो तुमच्या. काय छत्रपती शिवरायांबद्दल तुमच्या मनात प्रेम आहे? इथं मी त्या छत्रपती शिवाजी टर्मिनसवर सातत्यानं मागणी करतोय की एक सिंहासनाधिष्ठित मेघडंबरीचा ते एक सुंदर आत्ता एक मिळतो पुतळा. मी एक क्षण तुम्ही थांबा, असा पुतळा त्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ उभा बसवा, म्हणजे काय होईल, त्या इमारतीचा जे काय हेरिटेज आहे त्याची शोभा जाणार नाही, हे त्याचं ऐश्वर वाढवील. नाही करत. कसला छत्रपती शिवरायांचं तुमच्या मनात प्रेम आहे हो? राज्य शासनानं पास केलं ना, नाही करत तुम्ही. हा दांभिकपणा त्यांना जमतो, खोटारडेपणा. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव घेऊ नका बरं. मला त्यांच्या सोबत असलेली माणसं जी भाषा वापरतायत ना सध्या, ती भाषा मी वापरू इच्छित नाही, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि मी हे सभागृहात मांडलं होतं अगोदर सुद्धा.
धन्यवाद.